नमस्कार. आम्ही रोज असं ह्या जंगलामध्ये अशी एक छोटासा फेरफटका असतो, तर रोज वेगवेगळ्या गमती जमती दिसत असतात, त्याचे व्हिडिओज तुम्ही बघतच असता. एकाच फेरीमध्ये दिसणारे एक दोन चार गमती जमती तुम्हाला मी दाखवणार आहे. चला बघूया. झाडाला ह्या इथे असे काहीतरी तीन फळांसारखं लागलेलं आहे. याला कधीही फळ लागलेलं मी बघितलं नाही आहे, पण हे आज मी अचानक बघितलं की अरे ह्याला झाडाला तीन छान छान फळं आहेत. त्याला जवळून बघितलं तर हे त्या झाडाची फळं नाही आहेत, ही कोणत्या तरी फुलपाखराचे कोश आहेत, कोळ्याची अंडी असू शकतात कदाचित. आणि ही त्यांनी अशी ते त्यांच्या ते तारा सोडून चिकट जे काही पदार्थ असतो त्यांनी चिकटवून असं ह्या झाडाच्या फांदीच्या खाली असं चिकटवून ठेवलेलं आहे. कोणत्याही जंगलात दिसणारी जी फळांसारखं दिसेल किंवा काहीही असं दिसेल तर ह्याला कधीही हात लावून बघायचं नाही. कदाचित खाजरं असू शकतं, विषारी असू शकतं. सगळं जे गवत आलेलं आहे हे आत्ता फुलावरती आहे. ह्या फुलांचा एवढा आत्ता परागकण एवढे भरभरून असतात त्याच्यामध्ये, ते किती असतात आणि आपण जर का त्याला टिचकी मारली तर पावडरसारखे उडतात. ह्या एक किडा आहे, काहीतरी मला सांगतोय तो. <laughs> किती बोलायचं त्याला, आवाज तर अजिबात नाही आहे. अशी हालचाल करण्यामागे त्यांचा काय उद्देश असतो आणि काय त्यांना करायचं असतं काय माहीत नाही. इथे हे डास किंवा कोळ्यांसारखं काय जे प्रकार आहे हे असं खूप ठिकाणी असतं. नुसते असे हलतात आणि काय करतात काय माहिती. असे झाडांच्या पानाच्या मागे किंवा ग्रिलवरती वगैरे हे दिसतात. आणि हे काय प्रकार आहे ते काय माहीत नाही मला. हे इथे मुंगळे आहेत, त्यांनी त्या घोणीला, घोण म्हणजे एक सेंटीपीड आहे आणि तिला त्यांनी पकडलं आहे, तिची त्यांनी शिकार केली आहे. तर घोण ही सुद्धा खरी प्रिडेटरच आहे, ती सुद्धा बाकीचे किडे बाकीचे वस्तू खाऊनच जगते. ही सगळी एकीची शक्ती आहे. एकत्र येऊन शिकार केल्यामुळे एवढ्या मोठ्या त्या प्रिडेटरला त्यांनी खायला सुरुवात केलेली आहे किंवा त्यांचीच त्या मोठ्या प्रिडेटरचीच त्यांनी शिकार केली आहे. गवताच्या ज्या बिया आहेत, ह्या मुंग्या ह्या बिया त्यांच्या घरामध्ये घेऊन चालल्यात. आपण आधी त्याला असं म्हणायचो की ते चिमणीचे पोहे आहेत, पण ते ॲक्च्युली खरं मुंग्यांचे पोहे आहेत बहुतेक. तोंडामध्ये माती आणून ते असे वरती आणून ठेवतात. कुत्रे भुंकले म्हणून आम्ही बघायला गेलो आहे. तर या इथे एक नाग आहे आणि कुत्र्यांना मागे काढल्यानंतर लक्षात आलं की तिथे एक त्यांनी मारून टाकलेला एक उंदीर आहे. आता कुत्र्यांच्या बरोबर ह्यांनी थोडा वेळ असं हे केलं, त्यांना फणा काढून उभारून त्यांना लांब टाकण्याचा प्रयत्न केला कुत्र्यांना. पण हा जर का बिनविषारी साप असता तर बाकी तो उंदीर पळून गेला असता, पण हा विषारी साप आहे, त्याच्यामुळे तो उंदराला त्यांनी ऑलरेडी मारून टाकलं आहे. तर तो आता त्याची शिकार घेऊन <laughs> कसा निघून चालला आहे बघू शकतो.
तो त्या आम्ही सगळेजण एवढे उभे आहोत आणि कुत्रे आहेत तरीसुद्धा न घाबरता त्याला सॉलिडच भूक लागली असावी. इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती जशा सतत रील्स चालू राहतात, फक्त त्याला वायफायची गरज असते, <clears throat> तसं ह्या निसर्गाच्या सगळ्या ज्या रील्स असतात त्या सतत चालू असतात, सतत आपल्याला काहीतरी दाखवत असतात. फक्त त्याला जे वायफाय लागतं ते आपल्या मेंदूतल्या क्युरिओसिटीचं असायला पाहिजे.